मुलगी जिवंत असतानाच वडिलांनी घातले श्राद्ध. नागराळ गावातील धक्कादायक घटना. प्रियकरासोबत पळालेल्या मुलीवर संतप्त वडिलांचा निर्णय. रायबाग तालुक्यातील नागराळ येथे प्रेमसंबंधातून पलायन केलेल्या तरुणीच्या वडिलांनी समाजमान राखण्यासाठी केले हृदयद्रावक कृत्य. नातेवाईकांना घरी बोलावून बाराव्याचे जेवण घातले. भावपूर्ण श्रद्धांजली चा बॅनर लावला. बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील नागराळ गावात एक हृदय हेलावून टाकणारी घटना घडली आहे. सुष्मिता पाटील, वय 19, या तरुणीने त्याच गावातील विठ्ठल बस्तवाडे, वय 29, या युवकासोबत प्रेमसंबंधातून पलायन केले. विठ्ठल तहसीलदार कार्यालयात ग्रामसेवक म्हणून कार्यरत आहे. गुरुवारी दोघेही घर सोडून गेल्यानंतर सुष्मिताच्या वडिलांना मोठा मानसिक धक्का बसला. घराण्याच्या इभ्रतीला धक्का बसल्याच्या भावनेतून संतप्त वडिलांनी आपल्या जिवंत मुलीचे श्राद्ध विधी करून नातेवाईकांना घरी बोलावून बाराव्याचे जेवण घातले. घरासमोर भावपूर्ण श्रद्धांजली असा बॅनर लावून मुलीच्या फोटोसमोर नैवेद्य ठेवण्यात आला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून गावात या विषयाची मोठी चर्चा सुरू आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.